मित्रांनो, बोल. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या लाईव्हमध्ये. नमस्कार. कोण आहे लाईव्हला? आज आमची हर्षू बोलणार आहे तुमच्यासोबत. कोण बोलतंय आपल्यासोबत? या म्हणा सर्वांनी लाईव्हला या. बोलवा हर्षू. हर्षूच्या डोळ्याला पहा कसं लागलंय इथे, दिसतंय का तुम्हाला मित्रांनो? काल लागले तिला दरवाजाची कडी आणि आता तिची झोप झालेली आहे. है ना बाळा? आता छानपैकी झोप झालेली आहे तिची. मग ती आता बसली आहे माझ्यापाशी, म्हणून म्हणलं थोडा वेळ लाईव्ह चालू करावा. है ना पिलू? बोल म्हणून हाय हाय कर. हाय हाय मित्रांनो, हॅलो हॅलो बोल की. कोण आहे आपल्या लाईव्हला? कोणच नाही अजून. सगळी अजून झोपली आहे का? बनावा झोपले का तुम्ही सगळे? माझी झोप झाली, आमच्या हर्षूची झोप झाली. लाईव्हला कोण आहे आपल्या? आमचा हर्षू बोलणार आहे आता लाईव्हला. हर्षूची झोप झाली आता, है ना बाबू? कोण आहे आपल्या लाईव्हला? मेसेज करा त्यांनी. त्रिशा फॅमिलीला हाय. हर्षू आणि वहिनी नमस्कार. नमस्कार भाऊजी, नमस्कार. त्या काकांना हाय कर आपल्या. काकीचे काका आहेत म्हणा हाय. झाली का झोप म्हणा तुमची? तुम्ही आले का? दवाखान्यात गेलती काकी ती डॉक्टरकडं. बरं आहे का म्हणा काकीचं? बरं आहे का विचार म्हणा. काकीचं बरं आहे का विचार ना बाबू. हाय पिल्लू. ते बघते ती आजी पण आलेली आहे, म्हणते हाय पिल्लू म्हणते म्हणा हाय आजी. हो ठीक आहे. काका म्हणते ते ठीक आहे ठीक आहे. काकीचं बरं आहे म्हणा. कुठे गेली आमची काकी? ते काकाला म्हणा काकी कुठे गेली? झोपली काकी. काकीला आराम करू द्या. काकाला म्हणा आराम करू द्या काकीला. मस्त मस्त आराम करू द्या, छान छान. आणि आमच्या हर्षूच्या डोळ्याला पहा काय लागले इथं. थोड्यावरून गेलं नाही तर तिच्या ते डोळ्यातच कडी लागली असती दरवाजाची. ती दुपारची आरामच करते. हो का? तेच ना, थोडं दुपारचा आराम केलं म्हणजे मग संध्याकाळचं जरा म्हणजे बरं वाटतं असं. बाऊ दाखव सगळ्यांना आपल्या त्यांना. कुठं बाऊ झाला तुला? हे पहा मित्रांनो, बघा हे कसं बाऊ झालाय.
काळजी घ्यावी लागते लहान मुलांची. हो भाऊजी, खूप काळजी घ्यायला लागते, सारखं लक्ष द्यायला लागते त्यांच्यावरती. आणि ही सारखी जिन्याने खालीवर खालीवर करीत राहती, त्यामुळं मला जास्त लक्ष द्यायला लागते. सा काम करता करता माझं दो दहा वेळा दहा वेळा वर खाली वर खाली करायचं होते तिच्यासाठी. काय झाले तिला मावशी? दरवाजाची कडी लागली आहे दरवाजाला, सॉरी डोळ्याला, दरवाजाची कडी. पाच इयर पर्यंत जास्त काळजी घ्यावी लागते. हो भाऊजी, मुलं पाच वर्षाची होतोपर्यंत त्यांची खूप काळजी घ्यायला लागतीये. आता तर <laughs> तुम्हाला कळेलच आता काय असते मुलांचं आणि काय नाही असं. ती आजारी पडली का ते एक टेन्शन बाजूला, थोडीफार चांगली झाली का इकडं नको जाऊ तिकडं नको जाऊ सारखं त्यांचं. खूप काळजी घ्यायला लागते त्यांची. हो ना हो. काय करताय मग आता मावशी? काय करताय तुम्ही आता? लाईक करा आपल्या लाईव्हला. घ्या घ्या काळजी. हो हो मावशी, काळजी घेतोच आहे आता. उद्योगी आहे पोरगी खूप ही उद्योगी, ऐकत नाही अजिबात माणसाचं. आपण दुसरा माणूस काय बोलतोय ते ऐकणारच नाही. बसले, ओके ओके, बसलाय तुम्ही. काका तुम्ही काय करता? काकाला विचार म्हणा, काय करता काका? बोल. नाही बोलायचं तुला? का बरं? जे आपल्या लाईव्हला आहे त्यांनी लाईक करा. अश्विनी सोमवंशी यांचा लाईव्हवर वाईट कमेंट केली एका मुलाने आज. हा का भाऊजी? काय काय वाईट कमेंट अश्विनी ताईंच्या याला? असं नाही केलं पाहिजे ना हो. वाईट कमेंट म्हणजे काय आपण. मी हिला झोपवत होते, माझं नेट चालू होतं. त्या आल्या होत्या आल्या होत्या वाटतं लाईव्हला, पण हिला झोपवत होते त्याच्यामुळे मला नाही बघता आला त्यांचा लाईव्ह. नाही तर मला नोटिफिकेशन पडली होती त्यांची लाईव्हची. मी नाही पाहिला त्यांचा लाईव्ह. आम्हाला कामवाली पाहिजे, येते का तुम्ही? असं असं बोलले का? असं नाही बोललं पाहिजे ना हो. कोण होता असं बोलायला? काय वाटतं का नाही त्याला? घरी आहे का नाही कुणी? येड्यांचा बाजार. असं नाही कोणच्या लाईव्हवरती माणसाने बोललं ना तर चांगली कमेंट करावा, अशा कमेंट नाही करावा कुणी, म्हणजे कुणी पण असो नाही का. देवमधील होते कुणीतरी. देहूमधला तरी अशी कमेंट करतो का? मानव तो देवाच्या ठिकाणी राहतो ना. देवमधला आहे तरी अशी कमेंट. काय येडी माणसं असतात खूप काही काही. काय बोलावं त्यांना काय कळतं का? मी तर पक्की झाडणी केली त्याची. हो का? हा ना, म्हणजे मी नव्हते, मला नोटिफिकेशन पडली होती त्यांची, पण मी हिला झोपवत होते ना, त्यामुळे मला नाही त्यांचा लाईव्ह पाहता आला. मग मी पण त्याची झाडणी केली असती चांगली, मी पण मेसेज केले असते. नंतर जागेवर आला तो. हो का? नंतर जा येतो लाईव्हला पहिल्यांदाच आला होता का तो त्यांच्या, का येत होता?
काय एक मिनिट आता पप्पा येणार आहेत, मग आपण बंद करू. त्यांच्या लाईव्हला हो नवीनच होता. हा त्याच्यामुळेच त्याने असं कम नवीन होता तरी म्हणा तुला काय माहिती आहे कशासाठी करतं माणूस, काय हाय का नाही एखाद्याला चांगली आवड वगैरे असते, असं नाही बोललं पाहिजे ना कोणाला. आणि त्यातील तो देव मधला हे काय. हॅलो कोण आहे? सुजित दादा हॅलो, कशा आहात ताई? मी ठीक आहे, मजेत, मस्त. पिलूला घेऊन बसले आता. तुम्ही कसे आहात? त्रिशा फॅमिली नंतर बोललो की मी मस्करी केली की तुमचे व्हिडिओ रोज पाहतो. असं थोडं आहे, मस्करी केली म्हणजे काय असं काही पण बोलायचं असतं का? व्हिडिओ थोडं रोज पाहत असं, उगाच काहीतरी पचवीत असं नावतो. व्हिडिओ जर रोज पाहत असेल तर तेव्हा असं बोलला असता का? मस्करी केली काही पण मस्करी मस्करी करायचा एक टायमिंग असतो किंवा काय असतं, असं नाही केलं पाहिजे ना. पिल्लू नेम्स काय आहे? अ, पिल्लूचं नाव आहे दादा हर्षिका. हर्षिका नाव आहे तिचं. तिची आता झोप झाली आहे, त्याच्यामुळे ती बसली आहे शांत, बोलत नाहीये काही. नाही तर ती खूप लाईव्हला आली का खूप बोलत असती. काही नाही, सर्व बोलायला लागले त्याला म्हणून तसं बोल. हो हो तसंच असेल, त्याला सगळेजण बोलायला लागले त्यामुळे तो तसं बोलत असेल. जर तो रोज व्हिडिओ ताईंचे व्हिडिओ रोज पाहत असेल तर तो असं बोललाच नसता ना. त्याला बोललो ना मी पण तिथंच राहतो, मग घाबरलास. हो हो तसंच असेल, तुम्ही बोलले ना त्यांना मी तिथं राहतो, घाबरला असेल त्याच्यामुळे तो. असं नाही बोललं पाहिजे ना. मेन म्हणजे तो जर रोज व्हिडिओ बघत असेल त्यांचे, असे कमेंट करू शकत नाही ना तो. असं नाही बोललं पाहिजे कोणाला. आवड असते माणसाची एक, आता घेतात लाईव्ह. खूप येडी असतात काही काही लोक. ते काका तुझ्याशी बोलतायत तिथं. हर्षू म्हणते आता मला मोबाईल पाहिजे ने. अशा कमेंट आल्या की हाईड करायचं डायरेक्ट, तुम्हाला माहिती आहे का? हो हो भाऊजी, हाईड हाईड करायचं नाही माहिती मला, यांना माहीत असेल काय माहिती, पण अशा कमेंट आल्या की म्हणजे केलंच पाहिजे ना त्यांना. ह्यांना सांगते ना मी आल्यावरती, आता हे अजून नाही आलेले, मी बोलते त्यांना अश्विनी ताईंच्या याच्यावरती अशी कमेंट आली होती म्हणून, ते पण बोलतील, म्हणजे त्यांना पण मी जे बोलले तेच ते बोलतील असं. त्यांना सांगते मी आल्यावरती, अजून नाही आले ते. असं नाही बोललं पाहिजे. ऐकच तरी वाटलं हो ऐकून असं, अशी कमेंट लोक करतात बावळट सारखे.
अरे झांबाळे देते सारखं, झोप नाही झाली? नाही मग काय झोपायचंय का? तर जे कोणी आपल्या लाईव्हला आहे त्यांनी लाईक करा. नवीन कोणी असेल तर सबस्क्रायबर करा. हे को सु काय सुजित दादा, तुम्ही कुठून बोलताय? हे ज्याला ब्लॉक करायचं त्याची चॅटिंगवर क्लिक करायचं, तिथे आपण जास्त त्यात हाईड करायचं. ओके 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 दा भाऊजी, मी तसंच करेन. म्हणजे नाही का कोणी असं आलं ना आपल्याला का मग मी तसंच करेन. मी स्क्रीनशॉट मारून घेते. खायला द्या तिला काहीतरी. हो हो सुजित दादा, आता खायलाच द्यायचं आहे, पण मी म्हटलं ती उठली होती ना, ती उठल्या उठल्या लगेच खात नाहीये, त्याच्यामुळं म्हणून थोडा वेळ म्हटलं लाईव्ह घ्यावा. ती उठल्या उठल्या खात नाहीये त्याच्यामुळे. बाळा इकडे ये. हर्षू. हा मोबाईल तिला ना मित्रांनो मोबाईल पाहिजे ना तिला, त्याच्यामुळे ती हे झालेली आहे, रुसली आहे, बोलत नाहीये ती. थांबते, लाई लाईव्ह चालू आहे आपलं, एक मिनटं. हो तिला खायला द्यायचंय आता. मी बारामती. ओके दादा, तुम्ही बारामतीवरून आहात का? आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्रायबर केलं नसेल तर सबस्क्रायबर करा आणि आपल्या लाईव्हला लाईक करा. आमचे कॉमेडी कपल कॉमेडी व्हिडिओ असतात ते दादा. सुजित दादा, तुम्ही आमच्या चॅनलला जर सबस्क्रायबर केलं नसेल तर सबस्क्रायबर करा, लाईक करा, कमेंट करा व्हिडिओला, म्हणजे आम्हाला कळेल की आपल्या चॅनलला सबस्क्रायबर झालेला आहे म्हणून. ओके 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 दादा, धन्यवाद. शिशी शिशी शिशी. हो हो थांब जरा एक मिनटं, आपल्याला लाईव्ह घेतोय आपण. आमची पोरगी काही थांबत नाहीये, मोबाईल दे म्हणतीये सारखी. तुम्ही कुठून आहात? अ भाऊजी तुमची कमेंट नाही आलेली, तुमची कमेंट फक्त हीच आलेली आहे, ज्याला ब्लॉक करायचंय करायचं आहे चॅटिंगवर क्लिक करायचं, तिथे ऑप्शन असतात, त्याला हाईड करायचं, एवढीच कमेंट आलेली आहे भाऊजी तुमची. आणि आता आता माझी कमेंट दिसत नाही का? एवढीच कमेंट आहे. तुम्ही कुठून आहात? आम्ही राजगुरुनगरवरून आहात दादा, राजगुरुनगरवरून बोलतो आम्ही, राजगुरुनगर पुणे. लाईव्ह चॅट केलेलं आहे भाऊजी, तरी पण कमेंट येत नाहीये.
आमचं पिल्लू आता बसत नाहीये शांत, त्याला मोबाईल पाहिजे नाही. आपल्या लाईव्हला कोण आहेत त्यांनी मेसेज करा. हा एक आता पप्पा येतील, आपण पप्पांना पप्पाला सांगू, पप्पाचा मोबाईल घेऊ आपण. हा का पप्पाच्या मोबाईलला काय झालं? कमेंट येत नाही आहेत. कमेंट थांबे, काय झालं बाळा बघू दे मला. Oh my God. अरे देवा, मेसेजचा काय प्रॉब्लेम आहे काय माहीत. हो भाऊजी, मी आता अशी तुमचा मेसेज आलेला आहे मला की अरे देवा मेसेजचा काय प्रॉब्लेम आहे काय माहीत. हा मेसेज आलेला आहे, मेसेजचा काय प्रॉब्लेम आहे काही कळतच नाही आहे. तरी मी लाईव्ह चॅट केलेली आहे, दोन तीन वेळा लाईव्ह चॅट केली तरी पण मेसेज नाही येते खूप, आणि आले तर खूप उशिरा पडतात ते मेसेज. मग मेसेजचा प्रॉब्लेम आहे का रेंजचा प्रॉब्लेम आहे का मोबाईलचा प्रॉब्लेम झालाय काय माहिती. मोबाईल म्हणतोय का बदल म्हणून मला. थांब रे बाबू, हाय करूया एकदा आपल्या युट्यूब फॅमिलीला, म्हणा हाय हाय मित्रांनो. चला तर मग आता ह्या, आणि जे कोणी आपल्या लाईव्हला आहे त्यांनी लाईक करा. जाऊ द्या, हर्षल आला की त्याच्याकडून विचारून घ्या हाईड कसं करायचं ते, म्हणजे ते म्हणजे टेन्शन. हो हो भाऊजी, मी नक्की म्हणजे शिकून घेईन त्यांच्याकडून की कसं हाईड करायचं म्हणून. मी म्हणजे शिकून विचारते मी त्यांना आल्यावरती नक्की विचारते आणि त्यांना पण सांगते की अश्विनी ताईंच्या ह्याच्यावरती अशी अशी कमेंट आली होती म्हणून. थांबा बाबू. तर मित्रांनो, ही काही बोलून देत नाहीये, मोबाईल पाहिजे नाही तिला सारखा. आणि थांब ना बाळा एक मिनटं. जे कोणी आपल्या लाईव्हला लाईव्हला आहेत त्यांनी लाईक करा, नवीन कोणी असेल तर सबस्क्रायबर करा. म्हणजे कोणी काही बोललं की लगेच हाईड करून टाकायचं. ओके ओके भाऊजी, लगेच हाईड करून टाकू. थांब ना, लगेच हाईड करून टाकू आपण. चला तर मग ही मला बोलून देत नाहीये काही, मोबाईल ओढतीये सारखा, तर मी बंद करते लाईव्ह आता. हर्षू बोलून देत नाहीये मला. ओके बाय सर्वांना. आणि संध्याकाळी आमच्या लाईव्हला या पावणे आठ वाजता सर्वांनी या. आत्ता जे कोणी लाईव्हला आहे त्या सर्वांनी लाईव्हला या आमच्या. चला बाय, मी बंद करते.